आकाशवाणीचे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी दुर्गेश कौरती. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं माजी खासदार पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे यांची एम्स नागपूरच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. डॉक्टर महात्मे हे गेल्या अनेक दशकांपासून सामाजिक आरोग्य क्षेत्रात कार्यरत आहेत. राज्य शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या 12वी परीक्षेच्या निकालात जिल्ह्यात 63,265 विद्यार्थ्यांनी 12वीचा टप्पा सर केला. यात 92.59% मुली तर 87.35% मुले उत्तीर्ण झालेत. 2568वी वैशाख बुद्ध पौर्णिमा तथागत भगवान गौतम बुद्ध भव्य जयंती महोत्सव निमित्त नागपुरातील दीक्षाभूमी इथं भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अनुयायांनी गर्दी केली होती. यावेळेला लहान मुलांनी महापुरुषांच्या वेशभूषा धारण करून भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेबांना अभिवादन केलं. दीक्षाभूमी इथं आकर्षक रोषणाई देखील करण्यात आली होती. शासकीय दंत महाविद्यालय आणि रुग्णालयानं हाती घेतलेल्या तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत आढळून आलेल्या लहान मुलांमधील तंबाखूचं व्यसन चिंताजनक आहे. महाविद्यालयानं 23,080 विद्यार्थ्यांच्या मुखाची तपासणी केली असता 52% विद्यार्थ्यांना तंबाखूचं व्यसन असल्याचं आढळून आलं. यात मुलींचं प्रमाण 43% तर मुलांचं प्रमाण 57% आहे. धक्कादायक म्हणजे यातील 15% विद्यार्थी हे मुखपूर्व कर्करोगाच्या उंबरठ्यावर आहेत. शासकीय दंत महाविद्यालयानं व्यापक तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत नागपूर जिल्ह्यासह वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांमधील शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांची दंत आणि मुख तपासणी केली. 20 नोव्हेंबर 2022 ते 12 एप्रिल 2023 पर्यंत चाललेल्या या मोहिमेत 184 शाळांचा समावेश होता. नवतपा चांगला तापला तर पाऊसही चांगला येतो असं मानलं जातं. असं झालं तर यंदा नागपूरला सरप्लस पाऊस होण्याची शक्यता आहे, कारण यंदा भयंकर तापलेल्या नवतपानं नागपूरकरांचे चांगलेच हाल केलेत. त्यामुळे सर्वांना मान्सूनच्या आगमनाची प्रतीक्षा लागली आहे. यावेळी नागपुरात मार्च, एप्रिल आणि मेच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत अवकाळी पाऊस सुरू होता. शहरवासियांची उन्हापासून सुटका झाली, मात्र नवतपा सुरू होताच शहरवासियांचे हाल झालेत. नवतपाच्या काळात 27 मे रोजी तापमान 45.6 अंशावर पोहोचलं होतं, जे दशकात सर्वाधिक ठरलं. पहिल्या आणि शेवटच्या दिवशी पारा 42 अंशाच्या खाली नोंदवला गेला. इतर दिवशी तो 44 ते 45 स्तरावर राहिला. विशेष पथकानं कळमेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गोंडखैरी नजीकच्या बरड भागातील मोहफुलाच्या दारूभट्ट्यांवर छापे टाकलेत. यात दारू काढणाऱ्या 12 महिलांसह एकूण 16 जणांविरुद्ध गुन्हे नोंदवीत त्यांच्याकडील 5,62,150 रुपये किमतीची मोहफुलांची दारू नष्ट करण्यात आली. त्यांच्याकडून एकूण 6,51,550 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला.
नागपूर आणि रामटेक लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवार 4 जून रोजी मतमोजणी झाली. त्याअंतर्गत कळमना मार्केटमध्ये मतमोजणीच्या ठिकाणी छावणीचं स्वरूप आलं होतं. मतमोजणीच्या दिवशी सुरक्षेच्या दृष्टीनं आणि मतमोजणी प्रक्रिया सुरळीत होण्याच्या दृष्टीनं मार्केट यार्डातील संपूर्ण परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सकाळी 8 वाजता मतमोजणीला प्रारंभ झाला. सायंकाळपर्यंत सर्व फेऱ्यांची मतमोजणी पार पडली. नागपुरात 26 उमेदवार रिंगणात होते. भाजपचे राष्ट्रीय नेते नितीन गडकरी यांनी काँग्रेसचे विकास ठाकरे यांना 1.37 लाख मताधिक्य घेत पराभूत केलं. काँग्रेसचे उमेदवार वगळता रिंगणातील उर्वरित 24 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त करण्यात आली. बसपाचे योगीराज लांजेवार यांना चांगली मते मिळतील असा अंदाज वर्तवण्यात येत होता. मात्र त्यांनाही आपली अनामत रक्कम राखता आली नाही. त्यांना केवळ 19,242 मते मिळालीत, तर नोटाला चौथ्या क्रमांकाची मते मिळाली आहेत. काल गडकरी यांनी केंद्रात रस्ते आणि महामार्ग मंत्री पदाचा कार्यभार स्वीकारला. अतिसार हा दूषित आणि अस्वच्छ आहार सेवनामुळे आणि अशुद्ध पाण्यामुळे होणारा आजार आहे. उलट्या, जुलाब यामुळे शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होऊन अशक्तपणा येतो. वेळीच लक्ष न दिल्यास बालकांमध्ये मृत्यूचा धोका वाढतो. यावर्षी मे महिन्यापर्यंत नागपूर शहर आणि ग्रामीण मिळून तीव्र अतिसाराच्या 2011 रुग्णांची नोंद झाली. यात नागपूर शहरातील तब्बल 412 रुग्ण होते. या आजारामुळे होणारे मृत्यू रोखण्यासाठी 6 ते 21 जून दरम्यान अतिसार नियंत्रण पंधरवडा राबविला जात आहे. आताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी दुर्गेश कौरती.